नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मजेदार होणार आहे, कारण यामध्ये आपल्याला प्राणी व पक्षी यांचं दिलेलं अन्न व कोडं असेल, त्यावरून ओळखायचं आहे. मित्रांनो, हा प्राणी आहे. याचे अन्न आहे गवत, पाने, केळी वगैरे. याचे कोडं आहे, सर्व कामे नाकाने करतो. ओळखा कोणता प्राणी? उत्तर हत्ती. प्राणी, अन्न, फळे, फुले वगैरे. मित्रांनो, कोडं आहे माणसांचा पूर्वज. उत्तर आहे माकड. पक्षी, याचे अन्न उंदीर, मासे, छोटे जनावरे. कोडं आहे, दिवसा दिसत नाही, रात्री शिकार करतो. मित्रांनो, याचं उत्तर घुबड. ओळखा कोणता पक्षी? याचे अन्न आहे फळे, बिया व साप, सरडे वगैरे. याचे कोड सर्वात मोठी अंडी याची आहेत. उत्तर शहामृग.
हा एक प्राणी आहे. अन्न शाकाहारी व मांसाहारी दोन्ही प्रकारचे अन्न खातो. कोड माणसांचा इमानदार प्राणी. उत्तर कुत्रा. प्राणी आहे. याचे अन्न बिया व फळे. मित्रांनो, कोडं आहे भगवान रामाच्या बोटांचे ठसे पाठीवर आहेत. याचं उत्तर आहे खारुताई. पक्षी अन्न आहे कीटक, धान्य, फळे, बिया. याचे कोड पावसात हा नाचतो. उत्तर मोर. ओळखा कोणता पक्षी? अन्न मेलेल्या प्राण्यांचे मांस खातो. कोड जंगलातील सफाई कामगार पक्षी. उत्तर गिधाड पक्षी. ओळखा बरं कोणता प्राणी? याचे अन्न घाणीतील पदार्थ, जंगलातला असेल तर गवत वगैरे. कोडा आहे नाकाजवळ सुळे, तोंडाला मजबूत दात.
उत्तर आहे डुक्कर. ओळखा बरं कोणता प्राणी? अन्न आहे गवत, कंदमुळे, गाजर वगैरे. कोड अंगावर तीक्ष्ण काटे असतात. उत्तर आहे साळुंदीर. पक्षी अन्न मासे, उंदीर, ससे, छोटे प्राणी. कोडा आहे पक्ष्यांचा राजा. उत्तर गरुड. पक्षी आहे अन्न मुंग्या, अळ्या प्रमुख अन्न. कोडा आहे हा पक्षी झाडाची फांदी किंवा खोड पोखरून बीळ तयार करतो. उत्तर सुतार पक्षी. ओळखा कोणता प्राणी? याचे अन्न झाडांची पाने. याचे कोड लांब मान आणि उंच पाय आहेत. उत्तर आहे जिराफ.
ओळखा कोणता प्राणी?
अन्न हा पूर्ण मांसाहारी आहे.
मित्रांनो, कोडं आहे
जंगलाचा राजा.
उत्तर सिंह. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला दोन पक्ष्यांची नावे सांगायची आहेत. पक्षी अन्न हे सर्वभक्षी आहेत. मित्रांनो, कोडं आहे आकाशात कमी आणि पाण्यात जास्ती पोहत असतात. उत्तर आहे बदक आणि हंस. मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करून सबस्क्राईब करा.